अगोदर गावापाड्यात रस्ते नसतील, पाण्याचा प्रश्न असेल किंवा रेशन कार्डाचा, जाती दाखल्याचा जे काय विषय असतील, ह्या सगळ्या विषयाला घेऊन आपापल्या पाड्यातले कार्यकर्ते म्हणजे सविता असेल निकण्यातली, सागदेवचे कोणी असतील, दाभोणचे कोणी असतील, आपापल्या कार्यकर्त्याला कॉन्टॅक्ट करा ना आपापले फॉर्म भरून दाखल करा. भात कापणीच्या अगोदर आपण एक मोठा मोर्चा काढू. जर आपले विषय सुटले नाहीत तर 2 दिवस आता बसायची परिस्थिती आली तरी आपण बसू. म्हणजे आता आपण ना आर के पार लढाई, ज्या होल त्या होल. पण त्याच्यासाठी जोरदार आज कशी फक्त शिष्टमंडळ हाक दिला तरी एवढी मोठ्या संख्येने लोकांस सामील झाली. आज तिकडे तहसीलदार होता, प्रांत होतं, दवाखान्याचे विषयाचे विभाग होते, DYSP madam होती, ही सगळी लोकं होती. ते कशाला का तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलेत ना ताकद दाखवली म्हणून सरकार आपल्याला आपल्या संघटनेला आणि ताकदीला घाबरते. पण त्यांनी पण खूप रिक्वेस्ट केलंय की नवरात्रीचे दिवस चालू आहे, दसरा आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही मोर्चा काढाल तर रस्त्याला अडथळा निर्माण होईल, तुम्ही इथे बसाल आणि परत 2 दिवस सुट्ट्या आल्यात आम्हाला प्रश्न सोडवता येणार नाहीत. खास करून जातीच्या दाखल्याला जो विषय होता की 1950चा पुरावा द्या, यो कागदाना तो कागदाना, ती अट त्यांनी शिथिल करायला लावलंय. त्याच्यासाठी गृह चौकशी म्हणजे स्थानिक लेवलला चौकशी केल्या जाईल की खरोखर हिचं आडनाव याच आहे का, आणि त्यानुसार दाखला देण्याचे त्यांनी ते मान्य केलंय. आणि त्या संदर्भात आपल्याला लेखी आश्वासन आता देत आहेत. लेखी आश्वासन दिल्यानंतर आपण जाहीर करू की आपला सोमवारचा मोर्चा स्थगित केलाय आणि पुढची तारीख काय ती ठरवली जाईल. आणि त्या वन हक्क समितीला जे आता पत्र जाईल त्याच्यामध्ये यांनी स्पष्ट टाकलंय की.